तर उत्तर Nagpur चे congress उमेदवार डॉक्टर Nitin राऊतांचा ई-रिक्षातून प्रचार पाहायला मिळतोय. राऊतांकडून प्रचारासाठी खास ई-रिक्षा तयार करण्यात आली. फडणवीस यांना पत्र देण्याचा माझा अधिकार आहे असं राऊत म्हणाले. माझ्या निर्णयांना फडणवीस स्थगिती देतात, राऊतांनी आरोप केला.
आपल्यासोबत आहेत उत्तर Nagpur काँग्रेसचे उमेदवार Nitin Raut, मंत्री देखील आहेत, माजी मंत्री होते. प्रचाराला आता अवघे काही दिवस उरलेले आहेत, तुम्ही ई रिक्षातून फिरताय, काय सांगाल? ई रिक्षातून प्रचाराला सुरुवात केली आहे.
ई रिक्षा हा गरिबांचा रिक्षा आहे आणि गरिबांच्या घरी जायला गरिबांचे जे वाहन आहे त्यांनीच गेलं पाहिजे, श्रीमंताच्या वाहनाची तिथं काही गरज नाही. आणि मी झोपडपट्टीतनं आलेलो आहे, लहान घरातनं आलो आहे, मातीच्या घरातनं आलो आहे, ज्याला शेणाने सारवलं जात असे, तर मला ते सगळं त्याची कल्पना आहे. आणि मी नेहमीच या ई रिक्षामधनं किंवा ऑटो रिक्षा करून फिरत होतो. आज ही निवडणूक आहे, या निवडणुकीत अशाच पद्धतीनं प्रचार करून मी माझ्या मतदारांचा या ठिकाणी आशीर्वाद घेण्यासाठी निघालेला आहे.
काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्र्यांची सभा झालेली होती, त्या सभेमध्ये त्यांनी भाजप उमेदवाराचा प्रचार करताना म्हटलं होतं की Nitin Raut केवळ पत्र देतात, करत काहीच नाही.
हो ना, पत्र Nitin Raut देण्याचा अधिकार आहे आणि जे पत्राद्वारे या उत्तर Nagpur ला मिळालेलं आहे.